अजितदादांनी अर्थ खातं तर आपल्या पदरात पाडून घेतलंच, पण यासोबतच पुण्याचं पालकमंत्रीपदही आपल्याकडेच असलं पाहिजे यावर ठाम राहतील. आणि त्यांच्यासोबतच पुण्याचे चंद्रकांतदादा पाटीलही हे पालकमंत्रीपद यावेळी आपल्याकडे यावं यासाठी जोर लावतील. शिंदे भाजपचं सरकार असताना चंद्रकांत पाटील हेच पालकमंत्रीपदी होते, पण अजित पवारही महायुतीत आल्यावर ते पद त्यांच्याकडे गेलं आणि त्यामुळे ती सल आता भरून काढायचा चंद्रकांत पाटील प्रयत्न करतील. यासोबतच इतरही प्रमुख नेते आपापल्या जिल्ह्यात पालकमंत्रीपद मिळावं म्हणून चढाओढ करताना दिसत आहेत आणि त्याप्रमाणे त्यांनी दावे ठोकायला सुरुवात केली आहे. विविध जिल्ह्यातून ही चढाओढ दिसतीये. ठाण्यातून शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाचे गणेश नाईक, रायगडमधून शिवसेनेचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे, साताऱ्यातून शिवसेनेचे शंभूराजे देसाई आणि भाजपाचे शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती संभाजीनगरात शिवसेनेचे संजय शिरसाट आणि भाजपाचे अतुल सावे यांच्यात जोरदार रस्सीखेच होईल असं दिसतंय. कारण यातल्या प्रत्येकाला आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडेच यावं असं वाटतंय. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही रस्सीखेच नेमकी का सुरू आहे? मंत्रिपद मिळाल्यावर आता पालकमंत्रीपदासाठी ही रस्सीखेच का सुरू आहे आणि पालकमंत्रीपद हे इतकं महत्त्वाचं का आहे? पालकमंत्र्याचे अधिकार काय असतात? पालकमंत्रीपद हे घटनात्मक पद आहे का? पालकमंत्रीपदाचा राजकीय लाभ कसा घेतला जातो ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. पालकमंत्री पदावरून सुरू असलेली ओढाताण तुम्हाला पटते का? आणि हा नवीन ताणतणाव सरकारच्या कामगिरीवर परिणाम करू शकतो का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी प्रथमेश आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. 2004 ते 2014 या काळात बारामतीचे अजित पवार हे पुण्याचे पालकमंत्री होते आणि याच भागात म्हणजेच पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव तुम्हाला माहीतच असेल. बाकी महाराष्ट्रात नसली तरी राष्ट्रवादी काँग्रेसने पश्चिम महाराष्ट्रात तिचा पाया भक्कम केला. शिंदे भाजपचे सरकार आल्यानंतर पुण्याचे पालकमंत्रीपद हे चंद्रकांत पाटलांकडे गेलं, पण जेव्हा अजित पवारही महायुतीत सामील झाले तेव्हा त्यांनी पालकमंत्रीपद आवर्जून स्वतःकडे घेतलं. यावरून चंद्रकांत पाटील काहीसे नाराज झाले, कारण पुण्यासारख्या भागात स्वतःचं आणि पक्षाचं वर्चस्व वाढवण्याची संधी त्यांनी गमावली. आता पुन्हा चंद्रकांत पाटील आणि भाजप हे या पदासाठी पुन्हा जोर लावतील, पण अजित पवारांकडून त्यावर दावा सोडणं कठीण आहे. असंच महायुतीतील तीनही पक्षांचे मंत्री आपापल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावर दावे ठोकत आहेत, कारण पालकमंत्रीपद हे अनेक अर्थांनी महत्त्वाचं असतं. कोणत्याही जिल्ह्यात वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी तसेच पक्षाचा विस्तार करण्यासाठी पालकमंत्रीपद मदत करतं. पण पालकमंत्र्याचं नेमकं काम काय असतं ते आपण पाहू. पालकमंत्री हे एखाद्या जिल्ह्याची देखरेख करण्यासाठीचे मुख्यमंत्र्यांकडून नियुक्त केलेले कॅबिनेट दर्जाचे मंत्री असतात. जिल्हा नियोजन समितीचे ते पदसिद्ध अध्यक्ष असतात. समितीच्या निधी वाटपाचे सगळे अधिकार त्यांच्याकडे असतात. ते राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासन यांच्यात समन्वयकाची भूमिका पार पडतात.
जिल्हा प्रशासनाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या योजनांची प्रशासनामार्फत ते अंमलबजावणी करतात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत ते जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लावतात. जिल्ह्याचा विकासाचा आराखडा तयार करणे व त्याकरिता शासनाकडून पैसा उपलब्ध करून घेणे, तसेच आमदार खासदार यांनी वेळोवेळी मागणी केलेल्या कामांना मंजूर करणे अशी कामे पालकमंत्र्यांची असतात. थोडक्यात काय तर पालकमंत्री हा त्या जिल्ह्याला सरकारशी जोडणारा महत्त्वाचा दुवा असतो. त्या जिल्ह्याचं संपूर्ण पालकत्व पालकमंत्र्यांकडे येतं. पालकमंत्री पदाची कोणतीही घटनात्मक तरतूद नाही आहे, तर केवळ प्रशासकीय व्यवस्थेसाठी हे पद तयार करण्यात आलं. हे पद भारतात सर्वच राज्यात नाही आहे. जसं की पालकमंत्रीपद हे महाराष्ट्रात 2004 पासून आहे, आसाममध्ये 2021 पासून आहे. राज्या राज्यानुसार या पदाच्या जबाबदाऱ्या बदलत जातात. तसंच काही राज्यांमध्ये अशा प्रशासकीय व्यवस्थेसाठी अशी पदे आहेत, पण त्यांची नावे वेगळी आहेत. तर ही झाली पालकमंत्री पदाची माहिती. पण या पदामुळे एखाद्या जिल्ह्याचं संपूर्ण नियंत्रण हे पालकमंत्र्याच्या हातात येऊ शकतं आणि यातूनच नेत्यांसाठी राजकीय लाभाच्या असंख्य संधी तयार होतात. ते जिल्ह्यावर पूर्णपणे वर्चस्व प्रस्थापित करून राजकीय पाया मजबूत करू शकतात, आपल्या पक्षाचा विस्तार करू शकतात. उदाहरण द्यायचंच तर आधी उल्लेख केल्याप्रमाणे अजितदादांनी पालकमंत्रीपद आपल्या ताब्यात घेऊन राष्ट्रवादीचं पश्चिम महाराष्ट्रात वर्चस्व वाढवलं. चंद्रकांत पाटीलही पालकमंत्री पदाची फळे चाखू पाहत असताना ते पुन्हा अजितदादांकडे गेलं आणि आता पुन्हा या दोघांमध्ये या पदासाठी चढाओढ होईल आणि काही केल्या अजितदादा मागे हटणार नाहीत. त्याचं कारण आतापर्यंत आपल्या लक्षात आलंच असेल. त्याप्रमाणे ठाण्यात गणेश नाईकांना भाजप पालकमंत्र्यांच्या स्पर्धेसाठी मैदानात उतरवू शकतो. मात्र एकनाथ शिंदे पालकमंत्रीपद स्वतःकडेच ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. सुरुवातीला उल्लेख केलेलाच आहे, पण अशीच रस्सीखेच ही रायगडमध्ये भरत गोगावले आणि अदिती तटकरे यांच्यात असेल. सुनील तटकरे आपल्याच लेकीच्या रूपात पुन्हा पालकमंत्रीपद घरात यावं यासाठी प्रयत्न करण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये भाजपचे गिरीश महाजन, राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ, शिवसेनेचे दादा भुसे यांच्यात स्पर्धा रंगेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट आणि अतुल सावे मैदानात असतील. ही रस्सीखेच आता काही दिवस पाहायला मिळेल. यावर इतक्यात निर्णय होणार नाही, पण 26 जानेवारीच्या आधी सर्व पालकमंत्र्यांची नियुक्ती होऊ शकते, कारण जिल्ह्यांच्या मुख्यालयातलं झेंडावंदन पालकमंत्र्यांच्या हस्तेच होतं. तोवर आपल्याला नेते मंडळी जोरदार मोर्चेबांधणी करताना दिसतील. तुम्हाला काय वाटतं, पुण्यात नेमके कोणते दादा पालकमंत्री होतील? तुम्ही या सर्वच नेत्यांच्या रस्सीखेचाकडे कसे पाहता? सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.